बघा, एक दुकानदार माल खरेदी करताना 40% व माल विकताना 10% ठगतो, तर तो एकत्रित किती टक्के ठगतो? हे ठगतो म्हणजे काय? हे ठगणे, ठगतो, हे ठगतो म्हणजे काय? ठाकणे म्हणा, फसवणूक करणे म्हणा, फसवणूक करणे. आणि फसवणूक करणारे लोक ठाकतच असतात. एक दुसरा अन्वय अर्थ लक्षात, ज्याला कोणाची फसवणूक नाही करायची ते ठाकत नाही. ठाकण्याचा दुसरा अर्थ हिडगणे असं सुद्धा होतो. असू द्या, आपल्याला काही धर्म प्रवचन नाही करायचं, लक्षात घ्या. म्हणजे काय फसवणूक, लक्षात घ्या. आता हा व्यापारी म्हणजे दुकानदार माल खरेदी करताना 40%, माल विकताना 10% ठगतो, म्हणजे फसवणूक करतो. एखादा माल, आता ही टक्केवारी शेकडेवारी भाषा अशी आहे किंवा या प्रकरणावरील गणित सोडवत असताना नित्य 100 ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकावी लागतात सर. म्हणजे इथं उदाहरणार्थ तो एखादी वस्तू घेतो, त्या वस्तूची मूळ किंमत जसं की 100 रुपये आहे असं समजायचं लेकरांनो. एखादी वस्तू, ज्या वस्तूचा व्यवहार गणितामध्ये दर्शवला, ती वस्तू किंवा हा दुकानदार 100 रुपयाची वस्तू खरेदी करताना 40% फसवणूक करतो. 100 रुपयाची खरेदी केली म्हणजे मूळ वस्तूची किंमत 100 रुपये असलेली वस्तू तो दुकानदार खरेदी करत असताना 40% समोरच्याला बोलवतो, फसवतो आणि विकताना पुन्हा गिराहिकाला 10% फसवतो. याची मांडणी करायची कशी हे लक्षात घ्या. वस्तूची मूळ किंमत 100 इथं मांडायची, वस्तू खरेदी करताना 40% फसवतो, याचा अर्थ 100वर 40 याप्रमाणे स्वतःचा लाभ स्वार्थ साधतो. म्हणजे 100चे 40% म्हणजे 100चे त्याचे स्वतःच्या 100चे 140 कसे होतील कटाक्षानं ही काळजी घेतो. 40% 100चे 40% 40 म्हणजे 100चे 100 अंशामध्ये 140 का मांडले असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. 40% म्हणजे 100चे 40, म्हणजे 100 रुपयाचे तो 140 कसे होतील याची काळजी घेतो, म्हणून अंशामध्ये 140, छेदामध्ये 100. ही झाली खरेदी करत असतानाची फसवणूक. आता याला गुणीला माल गिरायकाला प्रत्यक्षात जेव्हा तो विकतो तेव्हा 10% गिरायकाची फसवणूक करतो. म्हणजे 10% म्हणजे 100चे 10, म्हणजे 100चे 110 कसे होतील ही काळजी घेतो. हे माल विक्री करताना काळजी घेतो, म्हणजेच फसवणूक करतो. एका शब्दात सांगायचं झालं तर तो काय करतो? फसवणूक करतो. आता लक्षात घ्या, इथं 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा, हे 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा, उरलं काय? 1 गुणिला 14 गुणिला 11, 14 1 14 सर परत गुणिला 11, 11 चूक 44, 4 8 11 1 11, 11 आणि 4 15. म्हणजे मूळ किंमत 100 असलेल्या वस्तूचे तो दुकानदार फसवणूक करून 154 रुपये बनवतो किंवा तयार करतो. मग प्रश्न, तो एकत्रित किती टक्के फसवणूक करतो असा प्रश्न. त्यासाठी काय करा, 154 मधून पूर्वीचे 100 वजा करा, 54% हे टक्क्यामध्ये उत्तर प्राप्त होते. तो एकत्रित किती टक्के ठगतो, फसवणूक करतो, त्याचे उत्तर 54%. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. यामध्ये माझ्यापेक्षा तुमचं अत्यंतिक हित आहे असा अन्वयार्थ, म्हणून विशेष विनंती, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज अशा असंख्य प्रश्नांचा सराव करतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो.
शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय कमांडेबल होईल. गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.